होळीला पुरणपोळी तर संक्रांतीला मात्र गुळपोळीच. आज आपण आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या खमंग खुसखुशीत अशा तिळगुळाच्या पोळ्या बनवणार आहोत. संक्रांतीला ही रेसिपी बनवावीच लागते, कारण संक्रांत म्हटली की तिळगुळ आलाच. त्यासाठी कोणताही जास्तीचा पसारा न करता तयार होणाऱ्या दहा दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत अशा तिळगुळाच्या पोळ्या. मग चला बनवूया खुसखुशीत अशी तिळगुळाची पोळी. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊ. एक छोटी वाटी आणि वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. मध्यम आचेवर पाच मिनिटं भाजून घ्यायचे. फार काळसर होईपर्यंत भाजायचे नाही. हलकीशी साल निघाली म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले आहेत. काढून थंड होण्यासाठी ठेवायचे. त्याच वाटीने मोजून एक वाटी तीळ घेतली. मी साधीच तीळ वापरली, तुम्हाला हवं असेल तर पॉलिश केलेली तीळही वापरू शकता. आणि वजनी प्रमाणात पन्नास ग्राम तीळ आहे. मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटं तीळ भाजून घ्यायची, छान खरपूस होईपर्यंत. लगेचच काढून हे सगळं साहित्य थंड व्हायला ठेवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याची साल काढून घेतली, ते घातले की लगेचच तीळसुद्धा घालायची. तीळ आणि शेंगदाण्याची छान बारीक पूड करून घ्यायची आहे. तीळ आणि शेंगदाणे पूर्ण थंड झाले की मगच मिक्सरवरनं फिरवून घ्यायचे, म्हणजे अगदी बारीक अशी पावडर तयार होते. जर गरम असतानाच मिक्सरवरनं फिरवलं तर मात्र त्याला तेल सुटेल, ते व्यवस्थित बारीकही होणार नाही आणि ओलसर देखील. तर ही पावडर तयार झाली, लगेचच यामध्ये गूळ घालायचा. ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीने गूळही मोजून घ्यायचा. वजनी प्रमाणात शंभर ग्राम गूळ आहे. गूळ हा साधाच वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. चिक्की कशी कडक असते तशी गूळ पोळीसुद्धा चिक्कीचा गूळ वापरल्यामुळे कडक होईल, त्यामुळे साध्या गुळाचाच वापर करायचा, म्हणजे गूळ पोळी खुसखुशीत होते. तीळ आणि शेंगदाणे ज्या प्रमाणात घेतले त्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा, त्यापेक्षा जास्त गूळ वापरायचा नाही, त्यामुळे पोळी गोड तर होईल पण कडक देखील. आता मिक्सरवरनं फिरवून घेतलं फक्त दोन मिनिटांसाठी आणि बघाल तर अगदी परफेक्ट आपलं हे सारण तयार झालं आहे. कोणताही जास्तीचा पसारा मेहनत न करता काही मिनिटांमध्ये तयार झालेलं हे गूळ पोळीचं सारण. लगेचच यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा वेलची आणि सुंठ पावडर. तुम्हाला आवडत असेल तर जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लगेचच यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे सारण थोडंसं ओलसर होतं आणि पोळी पटकन लाटली जाते, त्यामुळे यामध्ये तूप जरूर वापरा. पण जर तुम्ही तूप खात नसाल तर एक चमचा तेल घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून एकसारखा हा सारणाचा गोळा तयार झाला. जसं आपण पुरणपोळीसाठी पुरण बनवतो तसंच गुळपोळीचं हे पुरण तयार झालं. पोळीचं सारण तयार झालं की लगेचच त्याचे हे गोळे बनवून ठेवायचे. पोळी लहान किंवा मोठी हवी त्यानुसार हे गोळे बनवून ठेवले म्हणजे काम सोपं होतं. जे काही सारण तयार झालं त्यामध्ये दहा पोळ्या तयार होतात. तुम्हाला यापेक्षा जास्त बनवायचे असतील तर जे साहित्य आहे ते दुप्पट घ्यायचं.
आता सारण तयार झालं, पण लगेचच पोळीसाठीचं कणिक भिजवायचं. दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. पोळी खुसखुशीत व्हावी म्हणून यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं. पाव चमचा मीठ घालून घेतलं, पण पोळी तुम्हाला थोडीशी पिवळसर रंगाची हवी असेल तर चिमूटभर हळद घालायची. आता कणिक भिजवायची आहे, त्यासाठी एक कप पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवायची, थोडीशी सैलसर. पुरणपोळीसाठी जशी आपण कणिक भिजवतो तशीच भिजवायची. कणिक भिजवण्यासाठी मी एक कप पाण्याचा वापर केला. तुम्हाला ते थोडंफार कमी जास्तही लागू शकतं. सगळ्या शेवटी यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. तुम्हाला आवडत असेल तर तेलही घालू शकता. एक ते दोन मिनिटं ही कणिक चांगली मळून घ्यायची, म्हणजे छान मऊसूत होते आणि पोळी पटकन लाटली जाते. सुरुवातीलाच कणिक मऊसूत मळून घेतली म्हणजे मुरत ठेवण्याची गरज पडत नाही, लगेचच पोळ्या लाटता येतात. तर याच्या या लाट्या बनवून घेतल्या आणि पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. लगेचच पोळी लाटून घ्यायची आहे, तर सुरुवातीला पारी बनवून घेऊ. तर मी इथे हातानेच बनवली आहे, पण जर तुम्हाला अशी पारी बनवायला येत नसेल तर थोडंसं कोरडं पीठ लावून पारी बनवू शकता. पारी बनवून घेतली की लगेचच त्यामध्ये सारण घालायचं आहे, अगदी पुरणपोळीसारखंच. पण हे सारण घालताना हाताने थोडंसं मोडून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं आणि पोळी एकसारखी लाटली जाते. त्यानंतर कडा चांगल्या बंद करून घ्यायच्या आहेत. कडा चांगल्या बंद केल्या नाही तर पोळी फाटते, त्यातलं सारण बाहेर येतं आणि ती पोळी फुलत देखील नाही. म्हणून या कडा चांगल्या बंद करून घेतल्या, लगेचच लाटून घ्यायची आहे. पण लाटताना इथे मी गव्हाचं कोरडं पीठ वापरलं. तुम्हाला हवं असेल तर मैदाही वापरू शकता. एकसारखी पोळी लाटून घ्यायची आहे. बघा किती छान व्यवस्थित लाटली जाते. गुळ पोळी लाटताना खूप पातळ लाटायची नाही, हलकीशी जाडसर ठेवायची. पातळ पोळी लाटलेली असते की ती थंड झाली की एकदम कडक होते, खायला चांगली लागत नाही. खुसखुशीत पोळी हवी तर थोडीशी जाडसर लाटून घ्यायची. सगळ्यात शेवटी यावर थोडीशी तीळ घालून हलक्या हाताने लाटून घ्यायचं, म्हणजे पोळी जेव्हा भाजतो तेव्हा तीळ निघणार नाही, दिसायलाही चांगली दिसते आणि खायला सुद्धा. आता पोळी भाजून घ्यायची आहे. तवा चांगला गरम झाला की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. त्यावर थोडंसं तूप लावून घेतलं आणि मग पोळी भाजायची, म्हणजे खाली लागणार नाही. एका बाजूने व्यवस्थित भाजून घेतली की मगच पलटवून दुसऱ्या बाजूने भाजायची आहे. सतत पोळी खालीवर करायची नाही, त्यामुळे सुद्धा पोळ्या कडक होतात, व्यवस्थित भाजल्या जात नाही. वरतून थोडंसं तूप लावायचं आणि बघा मस्त टम्म फुललेली अशी ही पोळी, जरासुद्धा सारण बाहेर आलेलं नाही. एकसारखी पोळी चांगली भाजून घेतली, त्यावर भरपूर तूप घालायचं. पोळी भाजताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा, म्हणजे एकसारखी पोळी भाजली जाते. कमी आचेवर ठेवून भाजाल तर ती कडक होईल आणि मोठ्या आचेवर ठेवाल तर पटकन करपली जाईल. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या की पूर्ण थंड करून घ्यायच्या. हवाबंद डब्यात भरून ठेवा. आठ ते दहा दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही. प्रवासात नेण्यासाठी असो किंवा घरी खाण्यासाठी खमंग खुसखुशीत असा पदार्थ हिवाळ्यामध्ये तर आवर्जून खावा. होळीला जर पुरणपोळी बनवत असाल तर संक्रांतीला गुळपोळी बनवायलाच हवी. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.